पिंपरी चिंचवडमधील वाकड परिसरामध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. नवीकोरी बांधण्यात आलेली इमारत पोलीस बंदोबस्तात जमीनदोस्त करण्यात आली आहे. वाकड परिसरातील चालू बांधकामाची ही इमारत अचानक एका बाजूला झुकली होती. त्यामुळे जर ही इमारत पडली तर जीवितहानी होण्याची शक्यता होती. ही इमारत अचानक अशी एका बाजूला का झुकली? या झुकलेल्या इमारतीला कसे पाडण्यात आले? या इमारतीला परवानगी देणाऱ्या अधिकाऱ्यांना आणि मालकाला शिक्षा होईल का? तेच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राजू आणि तुम्ही पाहत आहात Atox Marathi. दाट लोकसंख्या असलेल्या वाकड भागात बांधकाम सुरू असतानाच अचानक इमारत एका बाजूला झुकली. अशी झुकलेली इमारत पाहून येथील नागरिकांनी घाबरून पोलीस प्रशासनाला कळवले. या ठिकाणी लगेच पिंपरी आणि थेरगाव अग्निशमन बचाव पथक घटनास्थळी तत्काळ दाखल झाले. वाहनेने ही इमारत पाहण्यासाठी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. इमारतीच्या आसपासच्या नागरिकांना सतर्क करण्यात आले होते आणि आसपासचा परिसर खाली करण्यात आला. नंतर इमारतीला खालून पोकल्यांच्या सहाय्याने आधार देण्यात आला होता, परंतु ही इमारत कधीही कोसळू शकते अशी भीती स्थानिकांमध्ये होती. महापालिका अधिकाऱ्यांनी देखील या इमारतीची पाहणी केली. ही इमारत झुकण्यामागचं खरं कारण काय आहे? तर हे बांधकाम वाय पद्धतीचे असून चारऐवजी दोन पिलरवर उभारण्यात आलं होतं. कमीत कमी चार पिलर असतील तर इमारत एका जागी स्थिर राहते, परंतु येथे जागा कमी असल्यामुळे फक्त दोन पिलरवर इमारत उभी करण्यात आल्यानं ही इमारत एका बाजूला झुकली असल्याचं सांगण्यात येत आहे. एक तळमजला आणि तीन मजले असे या इमारतीच्या बांधकामाचे स्वरूप होते. अखेर या इमारतीचे बांधकाम जीवघेणे ठरू शकते असा निष्कर्ष काढण्यात आला, परंतु इमारत पाडण्याचा निर्णय हा तातडीने घेता येत नसल्यामुळे सुरुवातीला या इमारतीला पोकल्यांच्या सहाय्याने आधार देण्यात आला होता. असे धोकादायक काम केल्यामुळे कोणाकोणावर कारवाई होणार? तर या इमारतीमध्ये अतिरिक्त बांधकाम करण्यात आले होते. चुकीच्या पद्धतीने इमारतीचे स्ट्रक्चर उभे करण्यात आले होते. हे बांधकाम स्थानिकांच्या आणि इमारतीमध्ये राहायला येणाऱ्या नागरिकांच्या जीवावर बेतणारे होते. म्हणूनच पालिकेकडून चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. चौकशीनंतर आर्किटेक्ट, बिल्डर आणि परवानगी देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई होऊ शकते. इमारतीचे मालक सुनील डोलवानी यांनी सांगितले की महापालिकेने मंजूर केलेल्या आराखड्यानुसारच ही इमारत बांधली जात होती. मी काल घटनास्थळी पोहोचलो तेव्हा मला इमारत झुकलेली दिसली नाही. मी हे काम एका खाजगी कंत्राटदाराला दिले होते. त्यांनी मला सांगितले की इमारतीच्या डिझाईनमध्ये किंवा बांधकामात कोणतीही अडचण नाही. डोलवानी म्हणाले की त्यांनी पी सी एम सीला इमारत पाडू नये अशी विनंती केली होती, परंतु नागरी अधिकाऱ्यांनी सांगितले की भविष्यात ही इमारत पडू शकते, ज्यामुळे परिसरातील लोकांचे जीवन धोक्यात येईल. गेल्या वर्षभरापासून ठेकेदाराकडून ही इमारत बांधण्यात येत होती. सुनील डोलवानी यांनी त्या इमारतीच्या बांधकामासाठी आतापर्यंत सुमारे तीस लाख रुपये खर्च केले होते. स्थानिकांनी सांगितले की इमारत बांधली जात असताना पी सी एम सीचे अधिकारी कधीही पाहणीसाठी आले नाहीत. मात्र काम चालू असताना आम्ही तक्रारी केल्याशिवाय इमारतीच्या कामाची पाहणी करत नाही. इमारतीचा आराखडा मंजूर झाल्यानंतर ते पूर्ण झाल्यानंतरच पाहणी करतात असे पी सी एम सीच्या प्रशासनाने सांगितले आहे. तर मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.